चाललो आम्ही आता वावरामध्ये. सपनाला घर बघायचंय. सपनाने बघितलंच नव्हतं, लय दिवसाची आली नव्हती ती. तर काय सपना आणि भार्गव मम्मी येते.
आणि आमचं बच्चे रोज जातोय आणि हे बाबडं रोज जातो.
आहे बाबा फिरतं.
पप्पाच्या मागं लागून.
तिला कस तरी झालंय वाटतं गाडी तो असं नाही.
नाही झालं, मजा येऊ राहिली बाबा. काल कशी झोपली ती मस्त उड्या आणते.
खायला सुरुवात अ पावाडे घ्यायचे बरं का ते तिथून.
आमचं पिल्लू लय खुश होतं बाहेर जायचं असल्यावर.
या तिथं गेल्या
भार्गव, ए भार्गवा.
काय ना तेव्हा कशी पाहते तिला, नुसती सपना मावशी लागती बाई तेव्हा.
हा,
अगं माझी हिरोईन, तुला मी किती छान मेकअप केला म्हणा माझ्या मावशीने. माझ्या मावशीने गोल गोल मेकअप केला.
आज मावशीने मेकअप केला, आंघोळ घातली. आज मावशीने आंघोळ घातली ना तिला.
सुंदर सुंदर नाव घातली, सुंदर मेकअप केला, सुंदर
आज सगळं मावशीनच केलं.
मावशीची लाडूबाई झाली पार.
सुंदर ठेवलं म्हणा मला.
मावशीने.
मावशी ना.
तिला रोज मावशी असली तर तिला बरंच आहे का ग?
हा,
आहे ना ग विला?
हा हा, मावशी.
तर असं बंगल्याचं लुक झालंय.
म्हणजे मी येणार नाही.
म्हणजे अजून राहिले कलर मध्ये ती डिझाईन करायची असती ना ते अजून,
किती छान झालं ग, मी किती दिवसांनी पाहिलं डायरेक्ट सांगायला असं.
तरी अजून डिझाईन करायची बरं का.
हा,
हा पुरा लुक नाही अजून.
हो, कलर बाकी आहे.
हा, अजून ते मधले याला डिझाईन करायची. दोन्ही स्पोर्च मधल्या ज्या भिंती ना त्याला कंपाऊंड करायचं ना.
आणि का दादा असे कंपाऊंड होणार ते पण करायचंय का?
आता इथं राहायला आलो का मग करणार आम्ही. मग कंपाऊंडच्या नाद लागला का टाइम लागन अजून, मग अजून 1-2 महिने लागन.
हा का? हा, मग किती टाइमपास होईल खरं.
त्याच्यापेक्षा आम्ही ना आपण इथं राहायला आलो का मग तिथून पुढं कंपाऊंड करू.
त्याच्यापेक्षा बरं आहे खरं.
कसं वाटतंय आता? काय हो,
अरे जल्दी जाके आ, रात को जाता है ऐसा बोलतो.
हे बघ ही वॉल कशी झाली सबू, ही वॉल कशी झाली.
छान केली. फर्निचरच आहे का पण?
फर्निचर नाही, ती भिंत बनवली फर्निचर. हा, फर्निचर सारखी वाटते ना.
हा, भारी केली का मग?
वायर निकल गए थे, देखना एक बार.
ग्लॉसी.
याची डिझाईन किती छान बसेल.
हा, इकडे बेसिन.
अभी गया अरे अभी लाइट था.
इकडून हॉलचा लुक दाखवते तुम्हाला.
इकडूनच चालू
सध्या पसारा आहे खूप.
आवरायचं बाकी बाकी इकडचं.
हा,
हे बेडरूम आहे ना,
इकडे एक बाथरूम आहे, पण सपना म्हणते आवरायचं बाकी तिथं अजून.
इकडं पण आवरायचं आहे. अजून इथलं काम बाकी आहे.
हा, इथलं अजून थोडं बाकी.
आता हे किती दिवसात होईल?
ते होईल ना, हे म्हणलं लगेच होईल.
इथं असं केलंय ना, छान केलंय.
अजून पडदे, याच्यावरच्या गाद्या आणि हे असं फर्निचर आधी दाखवलेलंच आहे. ही रूम आहे तशीच आहे सध्या अजून.
हे खोलतं का ग?
हा, बघ ना कसे कपाट.
सगळ्यांचं ठेवलेलं आहे सामान. असं भारी मस्त भारी वाटलं. खालच्यापेक्षा इथं एकच नंबर आहे.
काय म्हणली?
खालच्यापेक्षा इथं एकच नंबर आहे.
<laughs> खालच्या वर खरंच भारी.
एकच नंबर आपला एरिया, बाई, आपला एरिया वाचा.
हे बघ खालून हॉल. आ
मग किती भारी. मी तर आहे ना दर पावसाळ्याला येत जाईन.
वर खरंच लय भारी. मला मी वरच नाही.
इथे येत जाईन. वाटलं स्वतःच्या स्वखर्चाने.
एसी बसून ठेवीन उन्हाळ्याला बी इथं जेवते.
स्वतःचा एसी बसून ठेवणार आहे का तू?
हा, मग कशाला एसीला बसून ठेवीन मी.
आता हे काच बसवलंय.
वाव, काय जबर आहे, काय जबर आहे ना ही बाय, किती छान.
हा इथला हॉलवरचा आणि इथून बाहेरचं लोकेशन मस्त दिसतं असं.
पप्पाचा व्हिडिओ काढे ना आपला. मीडियाच्या मध्ये छान.
इकडे पा, लचकलं ना. आजी पा कुठं जा गेली. ए भार्गव, राहू दे ना, आम्हाला बाहेर जायचंय ना.
लावून घेतला आज बाहेर.
नाही दाखवतो कसं दिसतंय.
हा ना, राहू दे. हा, असं दिसतंय, दाखवते.
माय बाबा दाखवा ना.
आमचं बाबडं रडायला लागला उन्हात. ऊन सावली देत, सावली. हे बा, हा हॉल, हे हॉल नाही आता, हा स्पोर्च किती भारी झाला ना स्पोर्च, मस्त दिसतं. अजून याला कलर द्यायचा आहे, इथं वरती कलर द्यायचा आहे आणि इथं पण भिंतीला ही डिझाईन करायची, मग लय खास दिसन.
आम्ही शिकतो बरं का.
इकडची एक रूम
हे किती छान केलं मी बेडरूम.
बरे, इकडं पण वरती POP.
हा, हाईट सगळं मग इथं आहे.
इकडला लय खास झाला का ही नाही.
आपली बेडरूम आहे बरं का.
ही का तुझी?
माई, ही आपली बेडरूम.
बरं बरं झालं, ही स्वप्नाने घेतली आणि ही रूम घेतली आणि नाही म्हणत्या बदलू नको,
बरोबर आहे, बदलू नको. ही ही बेडरूम तुझी ना?
माझ्या काढा ना.
तिने घेतली ही रूम.
तर आहे ना, ही बेडरूम आहे ना सपना.
ही रूम माझी आहे आणि ही माझ
मी माझी इकडे ठेवली बाई, इकडची मी
आता इकडली आमची हा म्हणायची नाही आमची लागत.
नाही नाही, आधी थांबा, मला ती पाहून घेऊ द्या.
ठेवली मला.
नाही नाही नाही, असं नाही, असं नाही, असं नाही, नाही.
हे बघ, ही मला घेतली मी.
पाहावं तर लागेलच ना आधी.
ही आमची.
नाही बाबा, ही चांगली का? हीच बरी आपल्याला, ती नको.
नाही चपू, ही माझी.
हे बघ ना, किती छान झाले ना.
वाव, तुमची खाली बेडरूम आहे, ही आमची आहे.
नाही हो. ही माझी आहे आणि वरून तुला तिकडे दाखवते कसं आहे.
काय जबरदस्त आहे बाबा. वाव, नाही बाबा, आपण इथंच राहणार आहे बेडरूम मध्ये.
तू म्हणली होती तिथे बाई मी बदलणार नाही.
नाही. वाव, किती छान केलं का बाथरूम.
हे फर्निचर पण किती छान. इथं राहिलं ना, इथं मिरर लावायचं आहे वाटतं.
एक रूम आहे त्याची.
ही ही केवढे होईल बाथरूम?
ही बेडरूम आहे एक. बाथरूम एवढं मोठं आहे, बेडरूम इतकं.
मला हे बाथरूम सगळ्यात आवडलेलं आहे, पण इथं आता सध्या पसारा ठेवलेला आहे आमचा.
मला पण. पण इथं आहे ना, हे सगळी बेडरूम माझीच आहे आणि खाली ना ढोले दाजींची माईची.
ही बाथरूम सगळ्यात भारी. इथं असं वाटतं रूमच एक.
मग हे कसं इथं हे बरं का आरसा, इथं मेकअपचा
हे बाथरूम पाहून ना, उभं राहिलं ना असं वाटतं रूमच आहे ना फर्निचर.
नाही बाई, आपल्याला हीच रूम बरी भारी.
स्टँड.
समजा घ्यायची आता.
हा, फिक्स बरं का, आपली रूम.
त्याच्यानंतर
तो आधी तिकडची फिक्स केली.
हा.
आवर आता.
ही बेडरूम आपली फिक्स.
दाखवा इथलं फर्निचर कसं केलं मी पाहिलं.
हे काही हँडल लावायचे होते आणि ओलं मारून ठेवले.
हा काय हँडल नाही त्याच्यामुळे.
ज्याला घ्यायचं ते घे बुवा, आपल्याला हॉल नको. आपल्याला हॉल नको म्हणलं, आपल्या बरं ज्याला हॉल घ्यायचं ते हॉल घे.
बरं ते राहू दे.
एकच
सगळ्या रूम सगळं घर कसं वाटलं?
हे उघडा.
टाइम गेला पण कसं वाटलं?
उलटं एवढं भारी बाई, एवढं जसं ताजमहल बांधलं. इतकं सुंदर वाटतं, एवढं मोठा बेडरूम आहे, बापरे बाप.
हे बघ, ह्याची गॅलरी.
हवा कशी?
आपली तर फिक्स रूम आहे बोई.
व्ह्यू कसा इकडून?
हा स्विमिंग पूल पाय आपला.
आमचा स्विमिंग पूल.
या swimming
हे दोन जायचे माझ्या मोबाईल मध्ये व्हिडिओ काढी ना बाई, नागाने दिलं तुमच्या.
हे टाकीच पाणी उतरलं का?
हा ना. हे बघ, वर लाईटी बिटी बघून घे वरती. हे इकडे पाय.
इथली पीओपी राहिली ना?
झाली ना.
मग त्याला कलर हा, मग तुम्ही म्हणता झाली म्हणून म्हणलं.
कलर करायचं पॉलिश.
इथला राहिलाय कलर अजून.
किती छान झाली bedroom, मस्त झाली.
कसं लक्झरी टाईप वाटतंय, मस्त आहे ना?
लक्झरीच बंगला आहे म्हणजे.
ते बघ, पाठीमागं बघ. हे बघ, इकडं कसं दिसतंय बघ.
लक्झरी बंगलो आहे. हा. एकच नंबर बेडरूम आहे. ही आपली बेडरूम
थोडा वेळ गेला पण छान झाला.
आणि तिकडची बेडरूम ज्याला घ्यायची ते घे, हॉल तर आपल्याला नकोच आहे. बेडरूम पण आपल्याला इकडून येऊ पण दिसतं
याचं नाही बसवलं अजून इथं.
नाही, ती काच राहिली फक्त
इथल्या काचा बसवायच्या.
पटकन बसा बाई.
याला आहे ना.
मला जायच्या आधी एकदा तरी इथं राहून
सपना म्हणते मला जायच्या आधी एकदा तरी इथे एक दिवस तरी आलं पाहिजे.
जायचं आहे, मुक्कामी राहून जाणार एकदा तरी इथं. तेव्हाच जाईन जळगावला.
मग एक छोटी पूजा घालून घ्यावं लागेल आपल्याला. किती छान लोकेशन दिसतं.
बाई, परत केव्हा यायला भेटेल केव्हा?
आम्ही ना आधी छोटी पूजा घालणार आहे. इथं आलं का सगळं नियोजन करून मग मोठी करणार आहे आपण मस्त शांती आहे ना.
मध्ये राहून घ्यायचं. आणि चल, चल, बोर झालं तुला. ते छान केलं बा.
बर बर, मोठं आहे का रूम चांगला?
ही इकडून पण केलंय वाटतं, हे लय छान केलंय इथं पण.
मोठ्या म्हणजे बापरे, मास्टर बेडरूम म्हणते.
हे पण इकडून पण केलं. ही भिंत लय छान बनवली, ही पण लय छान बनवली. आता याला ती गादी येईल ना बेडला. मला ही रूम असले आवडले अख्ख्या बंगल्यामध्ये ही रूम, ही बाकी.
अख्ख्या रूम मध्ये त्याला मी सांगितलं का मी स्पेशल वर राहणार, त्यासाठी त्यांनी अशी केली. नाही तर सांगा साहेब, विचारून काय.
हे ड्रावर कुठले हो?
हे कपाटांमधले, कपाटांमधले. परत अजून तिथं ते मेकअपचे दोन आहे दोन्ही बाजूला, तिथे दोन आहे चौकोनी हे करायचे.
आता
इथं बी झोपू शकतो का आपण?
हा? किती छान आहे बघ ना हे, मग किती छान वाटायला गॅलरी इकडची.
हो.
हो, किती छान आहे आपलं घर. हो ना, छान छानच बोलू जेवलं बाबा आता. हा, इतकं सुंदर घर आहे.
काय रे?
आम्ही ठरवलं गेलं का लय हे करू ते करू. त्यातच घेऊन बसावं लागलं. मीराला घेऊन बसावं लागलं एकटाच.
अगं भार्गव बघ काय
अगं बाहेर लय उठून येत.
आताशी मोकळं झालं. आधी काय घेणार आहे उठून?
हे तिला उठून घेईन, तिला घेऊन ये त्याला इकडं. आणि वरती टेरेस वरती एवढं असं छान बनवलेलं आहे मी. एवढा कलर बिलर दिलेला आहे. खाली तुम्ही बघू शकता, ग्रे कलर दिलेला आहे, वरती व्हाईट कलर आहे. आणि कसं वाटला टॅरेस?
हा, मस्त झालं. हा, काय छान लुक
खास मॅडमला आवडला पाहिजे.
लक्झरी लुक दिसतंय खरंच.
लय दिवसाची तुझीवाली अशी अपेक्षा होती का काहीतरी वेगळं करा, वेगळं करा.
भारी हो खरंच नाही. है ना, किती छान झालं ग.
कसा वाटला बंगला तुला? अजून फायनल लुक झालेला नाही तरी पण थोडासा.
भारी वाटतंय, मस्त झालं, मस्त झालं लक्झरी.
हा.
एवढ्या लक्झरी बंगल्यावर थांबणार तुम्ही ना.
हा. नाही तरी दोन तीन क्युरी काढल्या तू, तेवढ्या मी पुऱ्या करतो.
कोणत्या?
तुला बघायचं होतं ना ट्रॉल आहे.
हा, तर आता आहे ना किचन पण झालंय बनवून, म्हणजे अजून क्लिअरिंग बाकी आहे.
हा, मीच करते ते.
हे असे अजून बाकी आहे याच्यात बसवायचं,
हम्म.
याच्यात बसवायचं बाकी झालंय आता असं किचन.
काय बसवायचं ते?
इथं पण बसायचं आहे का? काय
हा.
काच.
काच बसवायची?
काच एक टप्पे आहे त्याच्यामध्ये.
इथं शूट करायला किती छान आहे.
हा, इथं पण काचा बसवायच्या.
रेसिपी शूट करा.
इथं काय आहे?
तिथं पण काचाचे.
इथं काचा बसवायच्या आहे. आणि हा कलर आहे ना, त्यांनीच चॉईस केलेला आहे. सगळं इंटिरियर डिझायनरनीच चॉईस केलेलं आहे, त्यांनीच किचनचं सगळं सगळं. तिकडं पण काच बसवायची राहिली. आलंच आता. मागच्या वेळेस म्हणलं आलो होतं, आलो होतं, त्याच्या एक महिना गेला, आता किती दिवस जातील काय म्हणतात. झालंय आता मस्त पुरं होत आलंय आता, लय कमी राहिलं आहे ना. आता फक्त याच्या काचा बसवायच्या राहिल्या, त्याच्या काच. आणि त्यानंतर काय राहिलं अजून?
किरकोळ किरकोळ काम आहे.
किरकोळ किरकोळ राहिलं आता.
सगळं दिवस स्वच्छ करून घ्या.
तुला किती जागा ठेवलेली ना मागं?
मग इथं रूम बांधायची ना एक, म्हणून ठेवली एवढी.
इथं एक रूम बांधायची आणि इकडं पण मोकळाच आहे. इकडं आम्हाला हॉटेल टाकायचं, इकडं आम्ही हॉटेल टाकणार आहे.
होईल का एवढ्या जागेत हॉटेल?
हम्म?
एवढ्या जागेत होईल?
तिथं पागलच आहे.
तुम्ही ना ना
कसं काय होईल?
तर इकडे ना पिल्लूसाठी झोळी बनवली. आम्ही थोड्या वेळ आलो होतो, झोपली ती. त्यानंतर इकडे भार्गव झोपलेला आहे. वातावरण खूप छान झालं तर सपना म्हटले आपण जाऊच आज इकडं.
काय?
<laughs> म्हणलं वातावरण खूप छान झालं तर सपना म्हणे आज आपण तिकडंच जाऊ.
एवढं थंड आहे, एवढं थंड आहे ना, फ्रीजमध्ये जशी थंड हवा असते ना, तशी इथून हवा येते.
हा, असं वाटतंय हॉटेलला चाललंय कुठं तरी, म्हणजे हॉटेलपेक्षा भारी वाटू राहिला.
खूप भारी वाटतं, म्हणजे एवढं सुकून वाटतंय का, असं वाटतंय सासरी जाऊच नाही,
आणि हवा बिवा अशी भारी येते ना मस्त.
इथंच राहावं मस्त पैकी.
ओके, ये मेरा पनाल है.
नाही उठले का नाही पोरं? नाही.
बाळ झोपलेलं दोन्ही सायलेंट. आता नाही वाजणार.
अजून आम्ही लाईट, इकडचे लाईट बंद आहे, नाही तर लाईट लावल्या ना एकदम भारी वाटतं लय. हळूच उघडा, हळूच. काय छान वाटत राहिलं ना. कोणतरी उठलं दिसतंय. नाही वाटत.
नाही, बाहेरून आवाज आला.
म्हणजे हे उघडा नाही, मला इथलं फर्निचर पाहायचं होतं, मी बघितलंच नाही. वाजू नका.
हे बा, आवाज येतो, मी काय करू? हे कैसा झालं?
वॉर्डरोब आमचा
हे तुझं.
भारी बनवला. मीरा उठली काय? नाही वाटत. नाही. इथं आरसा बसवायचा आहे ना.
इथं आरसा आहे, याच्यामध्ये लाइटिंग आहे.
वॉर्डरोब किती छान आहे ना.
कसं वाटतंय तुला?
मला असं दाखवते वॉर्डरोब माझा.
हे तुझ्या बाजूकडे बघ ना.
हा, त्यांचं काय काय करायचं राहिलं? झालं ना सगळं?
हे दिसत नाही काय सगळं हँडल बिंडल?
क्लीन करायचं राहिलं ना आता.
हे क्लीन आता नाही करायला.
आता आरसा लावावं लागते इथं शो येईल आता, त्याच्यामुळे थोडंसं.
वास होतोय ना.
इकडे आहे ना वावरात ट्रॅक्टर आलेला आहे आणि आमची मम्मी बघती. आता वावरात आहे ना हे करायचंय सोयाबीन. सोयाबीन ना
पाहिजे.
दिसते ट्रॅक्टरवाला. बा किती लांबून झूम होत. आयफोन कमाल, आयफोन का कमाल. लय छान वातावरण झालं, एवढं भारी दिसू राहिलं ना.
त्यातल्या त्यात मी तर एकच नंबर दिसते त्याच्यामुळं.
तिकडे ना मेंढ्या आल्या.
म्हणजे त्यातल्या त्यात मी एक नंबर आहे म्हणून त्या करत चांगलं.
सपनाचं बाळ झोपलं बाई माझं, आत्ताशीच पिल्लू झोपलं सारखं. केव्हाच झोका देत होत्या माझ्या पिल्लूला, आत्ताशी झोपलं ते.
रेंट नाही दिलं मग.
काय केलं मग जाऊन बंगल्याकडं?
आ.
बंगल्याकडं जाऊन काय केलं?
नाही भारतीला जाऊन नुसतं झोपू वाटतं.
हा, झोपायला पाहिजे होतं.
नाही, झोपा काढूच वाटतंय का?
लय रिलॅक्स वाटत जीवन जीवन सुखी झाले आणि.
चल बाळा, ये इकडे.
पण तेवढं जीवनात एवढा आनंद यासाठी तर मोकार मी घाम गाळेल तिथं.